वजन आहे, एवढं वजन आहे, जबरदस्त हेवी आहे सगळं. बॅटीचं इथे दुकान. मंडळी, दुपारी 1 वाजता म्हसा यात्रेला निघालोय आणि म्हसा यात्रेच्या अलीकडेच मस्तपैकी वनभोजन केलं. यात्रेला जाताना थोडंसं सांभाळून जा, कारण रस्ता खराब आहे. गाडी पार्किंग करून आता आम्ही भटकंती करायला यात्रेत बाहेर पडलोय. अगदी सुरुवातीलाच लहान मुलांची खेळणी आणि इथे विविध प्रकारचे तवे दिसतायत. 500 बघा, 500 रुपयाला मस्तपैकी गावठी कोंबडा आहे. तर आज तारीख 28, वार रविवार आणि आज प्रचंड गर्दी या यात्रेमध्ये दिसते. तर इथे बैलांची प्रतिकृती आहे, तर महाराजांचे काही पुतळे आहेत. बघा, अगदी सुरुवातीपासूनच पूर्ण लाईनभर बॅटची दुकानं लागलेली आहेत आणि फार पुढेपर्यंत आहेत ती. अगदी सुरुवात झाली ना तिथून तर बघा इथपर्यंत, बघा बघा अगदी त्या ठिकाणापर्यंत पूर्ण बॅट्स आहेत इथे. नमस्कार मंडळी, मी राजेंद्र भुसारा पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष स्वागत. ठाणे जिल्ह्यातील सगळ्यात मोठी जत्रा म्हसा मुरबाड या ठिकाणी मी आलोय आणि आता संध्याकाळचे वाजले 4 आणि गर्दी तुम्ही बघू शकता. तर बघा, या यात्रेचं मुख्य आकर्षण म्हणजे इथे घोंगडी, चादरी आणि ब्लँकेट स्वस्त दरात मिळतात आणि इथे बऱ्याचशा शेती उपयोगी वस्तूही मिळतात कमी दरात. इकडे गाड्यांमध्ये आहे ना साऊंड सिस्टीम लावली आणि ते वाजवत आहेत. अगदी सुरुवातीपासून चादरीची दुकानं लागलीत. तर इकडे मस्तपैकी चायनीज जेवण सुद्धा रेडी झालेलं आहे. तर चला, आत्ता खरी आपल्या जत्रेला सुरुवात होते. आत्ता आपल्याला गर्दी दिसायला लागलेली आहे. आणि इथे बघा, सुरुवातीपासूनच जॅकेटची विविध प्रकारची आणि मोठी मोठी दुकानं इथे आहेत आणि भरपूर गर्दीही आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे या यात्रेचं प्रमुख आकर्षण ते म्हणजे इथल्या घोंगडी, ब्लँकेट आणि चादरी. आणि मोठंसं दुकान इथे ब्लँकेटनी सजलेलं दिसतंय. आणि इकडे बघा, बाजूलाही बरीचशी लोकं इथे ब्लँकेट, चादरी खरेदी करतायत. आपले भोईर सरही बघतायत.
फार हेवी फार आहे. दोन आहेत काय? एक आहे, दोन आहेत. बघा हे मोठं मार्केट इकडे चादरीचं इथं भरलंय आणि ह्या दोन आहेत. एवढे वजन आहे, एवढं वजन आहे, जबरदस्त हेवी आहे, भारी एकदम. बघा आपल्याला अगदी तिकडे शेवटपर्यंत जायचं आहे आणि त्याच्या दोन्ही बाजूला आतमध्ये दुकानही आहेत. आणि इथे मी बघितलं आता लहान मुलांच्या आहे ना विविध प्रकारच्या खेळण्याच्या वस्तू आहे ना मोठ्या प्रमाणात आहेत. इथे चष्मे आहेत आणि बघा इथे कान टोप्या, वेगवेगळ्या प्रकारच्या लहान मुलांच्या कान टोप्या इथे भरपूर आहेत. इथे येणारा यात्रेकरू आहे ना एक ना एक घोंगडी किंवा ब्लँकेट इथे घेताना दिसतोय. आणि इथे शेतीसाठी लागणाऱ्या बऱ्याचशा वस्तू, अवजारांचं दुकान आहे. आणि इथे पुन्हा एकदा जॅकेट आणि भरपूर जॅकेट आहेत इथे. जॅकेटची भरपूर मोठी मोठी दुकानं आहेत. आता इथे बघा घरात लागणाऱ्या विविध प्रकारच्या वस्तू, जे चमचे असतील, प्लेट, डिश याचं दुकान आहे. तर मल्हारला इथे आता आपण गाडी घ्यायला आलोय. रेवा गाडी पसंत करते, कुठलीही गाडी 100 रुपयाला. बघा बऱ्याचशा व्हरायटीज आहेत, फक्त 100 रुपये. तर इकडे ब्युटी प्रोडक्ट सुद्धा आहेत, 50, 100, 150, 200 स्वस्त दरात मिळत आहेत. आणि इकडे महिलांच्या सँडलच्या दुकानात अगदी रांगा लागल्यात, एवढी गर्दी आहे. इथे बॅगचं दुकान आहे. पाहिजे कुठले अजून?
मंडळी, इथे धूळ एवढे आहे ना की शेवटी मला मास्क लावावा लागला. स्त्रियांसाठी आहे ना विविध प्रकारचे दागिने इथे कमी दरात स्वस्त आणि मस्तपैकी मिळतील. तर रेवाने आता शॉपिंगला सुरुवात केलेली आहे. मंडळी, या यात्रेचं अजून एक प्रमुख आकर्षण ते म्हणजे या बांबूच्या टोपल्या. अगदी 200 रुपयापासून स्टार्ट होतात, फक्त आपल्याला भाव करता आला पाहिजे.
हाय कर हाय. तर आता आम्ही ना एंडिंगला आलोय. आत्ता थोडीशी गर्दी कमी झाली, नाहीतर पाठी एवढी गर्दी होती ना की चालायला होत नव्हतं. तर बघूया एंडिंगचा आपण या.
मंडळी, आज 2 ते 2.5 लाख यात्रेकरू इथे आलेत असं सांगितलं जातंय.
मस्त शेंगा आणि मके शिजवायला ठेवले. तर इकडे एवढी धूळ आहे ना की शेवटी मला मास्क लावावा लागला. आणि इथे मी बघितलं या जत्रेमध्ये आहे ना म्हणजे येणारे बरेचसे लोक आहेत ना, ती घोंगडी म्हणजे आता हल्ली ती घोंगडी मिळत नाही, पण एक ब्लँकेट आणि एक छोटीशी का होईना टोपली घेताना दिसत आहेत इथे प्रत्येक जण.
तर चालून चालून फार आता घशाला कोरड पडले, थोडासा रस पिऊया. तर थंडगार उसाचा रस मी आणि रेवा दोघांनी मस्तपैकी पिला. तर इकडे रेवा पुन्हा एकदा शॉपिंगच्या मूडमध्ये दिसते, बांगड्या बघते ती. इथे आहे ना कुठलीही वस्तू घ्या फक्त 100 रुपये. बघा इकडे फिक्स रेट, विविध प्रकारच्या गृहोपयोगी किंवा ब्युटी प्रॉडक्ट आहेत, फक्त आणि फक्त 100 रुपये, फार स्वस्त आहे. तर मंडळी, हा अँटिना नाही आहे, तर ही आहेत शेतीची अवजारं. खाली कोणाच्या पायाला लागू नये म्हणून अगदी वरच्यावर ते घेऊन चाललेत. तर आत्ता फायनली आम्ही थोडासा मोकळा श्वास घेतोय, कारण जिथे पाळणे आहेत त्या ठिकाणी चाललोय. थोडीशी इकडे गर्दी कमी दिसते. पाण्यामध्ये मस्तपैकी ह्या गाड्या चालल्या, 50 रुपये फक्त. मला इथे आहे ना 4 ते 5 मोठे मोठे आकाश पाळणे दिसले, त्याच्यातील हा पहिला आकाश पाळणा आहे.
मल्हारला या छोट्या कारमध्ये बसवलंय. याची प्राइस आहे 50 रुपये. धुळीतला गरमागरम पिझ्झा. आणि हे बघा, धुळीने पूर्णपणे भरलेलं आहे आणि तिथेही लहान मुलं खेळत आहेत. आणि इकडे बघा दुसरी मोठी होडी आहेत. अशा दोन होड्या या जत्रेमध्ये आहेत आणि अगदी त्याच्या पाठीमागे आकाश पाळणा आहे.
या पाळण्यांच्या इकडे आहे ना थोडीशी गर्दी कमी आहे, मात्र इकडे आवाज भयंकर आहे. बघू शकता हे नुसतंच फिरतंय.
आणि हा आहे मौत का कुवा. तर या मौत का कुव्याला आहे ना गॅलरी आहे, डबल माळा आहे. तर पाळणे करून आता परतीच्या प्रवासाला निघतोय. जशी जशी संध्याकाळ होते तशी तशी इथे गर्दी वाढताना दिसते. मगाशी सांगितल्याप्रमाणे इथे सांगत होते की आजच्या रविवारच्या दिवशी आहे ना 2 ते 2.5 लाख यात्रेकरू या यात्रेमध्ये आलेले आहेत.
पुन्हा एकदा मल्हार आम्हाला इकडे गाड्यांच्या दुकानात घेऊन आलाय. मल्हार
करून ठेवा. चोरीचे प्रमाण वाढले आहे. लहान मुलांना एकटा सोडू नका. लहान.
तर फायनली थोडीशी खरेदी करूया आपण. इथे आम्हाला बिडाचा तवा बघायचा आहे, भाव करूया.
बरेचसे मंडळी आहेत ना, आम्हाला आता बेडाचा तवा बघायचा. तर अशा प्रकारे एक खरेदी आम्ही केलेली आहे. इथे बिडाचा तवा घेतलेला आहे 550चा, 300 रुपयाला. आणि हा मल्हारने पण गाडी घेतलेली आहे इथे 100 रुपयाला. ह्या बऱ्याचशा गाड्या त्याला मिळाल्या.
तर बघा हा संध्याकाळचा नजारा, जत्रा कशी छान दिसते आणि पाठी गोरखनाथ गड सुद्धा आपल्याला मस्तपैकी दिसतोय.
800 रुपया डबल.
तर इथे आता ब्लँकेटचा भाव करतोय आपण. एक ब्लँकेट आहे ना 800 रुपयाला आहे. तर इथे 400 आणि 500ला सुद्धा एक एक ब्लँकेट देत आहेत.
कितना तक आएगा एक?
तर तुम्ही इकडे आलात तर नक्की भाव करा आणि अगदी कमी रुपयात तुम्ही हे ब्लँकेट खरेदी करू शकता.
आणि चादर सोलापुरी चादर आहेत ना?
इकडे चादरीसुद्धा आहेत, चादरीसुद्धा अगदी कमी भावात आहेत इथे. बघा इकडे लोक आहेत ना 3-3 4-4 ब्लँकेट घेऊन चाललेत.
काय?
आणि इकडे श्रीरामाचं फळ आहे.
बोला इथं कंदमूळ, बोला राम कंदमूळ.
तर फिरून फिरून आता मस्तपैकी रिक्षात एका येऊन बसलोय. भरपूर थकवा आलाय, जास्त चालायची सवय नाही आहे ना.
माझ्या गाडी कार आहे.
हां, मल्हारकडे कार आहे, मल्हारने कार घेतली. तर जवळजवळ 4च्या आसपास आम्ही इथे आलो होतो आणि 2 तास फिरलो. 2 तासात एकदम जाम झालो आम्ही. 2 तासात सुद्धा आम्ही जास्त फिरू शकलो नाही, म्हणजे अख्खा दिवस कमी आहे. इकडे आलात ना तुम्ही, प्रचंड गर्दी आहे आणि आलात ना तर मास्क आणा तुम्ही. खूपच धूळ आहे इथे आणि माझा जरा ना घसा पण जाम झाला आहे धुळीमुळे. तर जत्रा खरंच खूप छान आहे. म्हणजे डोंबिवलीपासून, हा रिक्षात आपण बसलो, डोंबिवलीपासून इथे आमचा जवळजवळ 50 ते 55 किलोमीटर अंतर होतं.
आपण रिक्षात बसलो.
मध्ये आम्ही एका ठिकाणी मस्तपैकी खाली बैठक मारून वनभोजन केलं, जेवण केलं.
रिक्षात बसलो.
त्यानंतर आम्ही इथे आलो, मस्तपैकी फिरलो. आत्ता वाजलेत संध्याकाळचे 6. भोईर सर आले की आम्ही निघू. तर हा म्हसा यात्रेचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मल्हार काय म्हणतो?
मला ना गाडीत ना खूप मस्त होतं.
हां, खूप मस्त होतं.
तर शेवटी मल्हार इथे बॅट खरेदी करतोय. 100 रुपयाची ही बॅट आम्ही घेतली. तर बरीचशी लोकं आता परतीच्या प्रवासाला निघालेत, तर काही लोकं आता यात्रेमध्ये येत आहेत. तर तुम्ही सुद्धा एकदा तरी या यात्रेला नक्की भेट द्या.